नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. सोयाबीनच्या भावात पुन्हा एकदा काहीसे चढउतार सुरू झाले आहेत. मागच्या काही दिवसांमध्ये सोयाबीनचे भाव काही बाजारात क्विंटल मागं पन्नास ते शंभर रुपयाने कमी झालेले दिसून येत आहेत. आता एकीकडं बाजारातले सोयाबीनची आवक कमी झाली आहे, आवक खूपच कमी दिसते, मात्र दुसरीकडं नाफेडची सोयाबीनची विक्री पुन्हा सुरू झाली आहे. त्याचा दबाव बाजारावर येत असल्याचं अभ्यासकांचं म्हणणं आहे. परंतु नाफेडच्या सोयाबीन विक्रीचे दर पहिल्या टप्प्यातील दरा एवढे कमी झालेले नाही आहेत. नाफेडची विक्री देखील आता त्रेचाळीसशे रुपयांच्या दरम्यान दिसते. त्यामुळं दरात पहिल्या टप्प्याप्रमाणे फार मोठी पडझड होताना दिसत नाही आहे. म्हणजेच सोयाबीनच्या दरामध्ये नरमाई आली, परंतु पहिल्या टप्प्यात जसे दर पडले होते त्या तुलनेमध्ये दरामधली नरमाई ही कमी आहे. आता आपल्याला माहिती आहे की नाफेडनं जेव्हा पहिल्या टप्प्यामध्ये सोयाबीन विकलं होतं तर तेव्हा विक्रीचे दर अगदी चार हजार शंभर रुपयांपर्यंत कमी होते. त्यामुळे साहजिकच बाजारामध्ये दोनशे ते अडीचशे रुपयांपर्यंत नरमाई आली होती. सोयाबीनचा बाजार अगदी तीन हजार नऊशे रुपयांपर्यंत पोहोचला होता. परंतु सध्या नाफेड जे विक्री करते त्या विक्रीचे दर आपल्याला चार हजार तीनशे रुपयांपासून पुढे दिसत आहेत. म्हणजे चार हजार तीनशे ते चार हजार पा चारशे पन्नास रुपयांच्या दरम्यान सोयाबीनचे विक्रीचे दर दिसून येतात. आता दुसरीकडे प्रक्रिया प्लांटचे दर देखील चार हजार पाचशे पन्नास ते चार हजार सहाशे पन्नास रुपयांच्या दरम्यान दिसून येतात. आता पहिल्या टप्प्यात जेव्हा नाफेडनं विक्री सुरू केली होती तेव्हा सगळीकडेच एक पॅनिक परिस्थिती निर्माण झाली होती. नाफेडनं पहिल्याच टप्प्यात जेव्हा एकदमच कमी दर केले होते त्यावेळी प्रक्रिया प्लांटला देखील असं वाटलं होतं की नाफेड यापेक्षा कमी दरात देखील सोयाबीनची विक्री करू शकतं. आपण जर मागच्या दोन तीन दिवसातले नाफेडचे विक्रीचे दर पाहिले तर सरासरी दर पातळी आपल्याला टिकून दिसते. त्यामुळं प्रक्रिया प्लांटच्या खरेदीचे भाव देखील आपल्याला या पातळीच्या दरम्यान म्हणजेच चार हजार पाचशे पन्नास ते चार हजार सहाशे पन्नास रुपयांच्या दरम्यान दिसून येत आहेत. आता साहजिकच नाफेडच्या विक्रीचा दबाव बाजारावरती असणार आहे, कारण सध्या सगळ्यात मोठा स्टॉकिस्ट हा नाफेड आहे. कारण नाफेड आणि एन सी सी एफनं जवळपास वीस लाख टनांच्या दरम्यान खरेदी केली होती. आजही नाफेड आणि एन सी सी एफकडं म्हणजे या दोन्ही संस्थांकडं जवळपास एकोणीस लाख टनांच्या दरम्यान स्टॉक असल्याचं सांगितलं जात आहे. आता या पुढच्या काळामध्ये नाफेड आणि एन सी सी एफ सोयाबीनची विक्री करणार आहे. आता नाफेड आणि एन सी सी एफनं सोयाबीनची विक्री नेमकी कधी करावी याविषयी वेगवेगळी मत आहेत. आता उद्योगांचं असं म्हणणं आहे की नाफेड आणि एन सी सी एफनं सोयाबीनची विक्री जुलैच्या नंतर करावी, कारण जर समजा जूनपर्यंत सोयाबीनचे भाव खूपच कमी राहिले तर शेतकरी सोयाबीनची लागवड कमी करतात आणि जुलैनंतर शेतकऱ्यांची पेरणी जवळपास आटोपलेली असेल त्यावेळी जर नाफेडनं विक्री केली आणि बाजारभाव जरी पडले तर त्याच्या पेरणीवरती फारसा परिणाम होणार नाही. परंतु जर आपण शेतकऱ्यांच्या बाजूचा विचार केला, आता सध्या तरी बाजारभाव कमीच आहेत, म्हणजे शेतकऱ्यांना बहुतांश शेतकऱ्यांना चार हजार रुपयांच्या दरम्यान आपलं सोयाबीन ऑलरेडी विकावं लागलं. आता शेतकऱ्यांकडं कमी प्रमाणात सोयाबीन आहे, म्हणजे सोयाबीन नाही असं नाही, अनेक शेतकऱ्यांनी आजही दरवाढीच्या अपेक्षेनं सोयाबीन मागं ठेवलेलं आहे असं शेतकऱ्यांनीच खुद्द माहिती दिलेली आहे. आता शेतकऱ्यांना आधीच कमी दर मिळाला आहे. आता पेरणीच्या कालावधीपर्यंत म्हणजेच जून जुलैपर्यंत या ज्या शेतकऱ्यांकडे सध्या सोयाबीन आहे त्यापैकी बहुतांश शेतकरी सोयाबीन विकतील आणि जेव्हा जून आणि जुलै उघडे उजाडेल म्हणजे जुलै महिना उजाडेल त्यावेळी खूपच कमी शेतकऱ्यांकडे सोयाबीन शिल्लक असेल. आता जुलैनंतर जर समजा नाफेडनं सोयाबीन विक्री सुरू केली आणि बाजारात भाव पडले तर शेतकऱ्यांचा लॉस होणार नाही, शेतकऱ्यांना फटका बसणार नाही असा तर्क देखील लावला जातोय. परंतु नाफेडकडे सोयाबीन आहे आणि नाफेड तर सोयाबीन विकणारच आहे हे बाजारामध्ये माहिती आहे, व्यापाऱ्यांना माहिती आहे, हे प्रक्रिया प्लांट्सना देखील माहिती आहे. त्यामुळं नाफेडचं सोयाबीन बाजारात येणारच आहे हे गृहीत धरूनच सध्या सोयाबीनची खरेदी केली जाते, सोयाबीनला भाव दिला जातोय. म्हणजेच सोयाबीनची विक्री नाफेडनं थोडीशी लांबवली तरी त्याचा बाजाराला फार मोठा फायदा होईल अशी शक्यता तरी दिसत नाही. म्हणजे आपण सुरुवातीपासून बघतोच आहे की बाजारामध्ये आपल्याला एक पन्नास ते शंभर रुपयांचे चढ उतार दिसून येत आहेत. अगदी दीडशे ते दोनशे रुपयापर्यंतचे दरवाढ हे खूप कमी प्रमाणात दिसून आली होती. या पुढच्या कालावधीमध्ये देखील असेच चित्र राहू शकतं असा एकंदरीत अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. शेतकऱ्यांचं जर आपण पाहिलं तर शेतकऱ्यांना आधीच कमी भाव मिळाला आणि दुसरीकडं जर समजा लागवड पूर्ण झाली आणि नाफेडनं सोयाबीन विकली आणि जर समजा पुढच्या हंगामातलं सोयाबीन काढणीच्या तोंडावरती सोयाबीनचे भाव जर पडलेले असतील तर साहजिकच पुढच्या हंगामात देखील शेतकऱ्यांना कमी दर मिळण्याचा धोका आहे अशी शक्यता आहे. आता सध्या तरी पुढच्या हंगामातल्या दराविषयी बोलणं हे घाईचं ठरेल, कारण नेमकी लागवड कशी होती आहे, त्याचं उत्पादन कसं राहील, आंतरराष्ट्रीय बाजारामधली काय परिस्थिती राहील, ह्या सगळ्यांचा आढावा घेऊनच नंतर आपल्याला त्याविषयी बोलता येईल. परंतु जो काही तर्क लावला जातो की नाफेडनं जुलैनंतर सोयाबीनची विक्री केल्यानंतर शेतकऱ्यांना त्याचा फटका सहन करावा लागणार नाही, यामध्ये तसं फारसं तथ्य दिसून येत नाही. कारण शेवटी बाजारामध्ये जे काही चढ उतार होतील पुढच्या हंगामात असेल किंवा या हंगामात असेल त्याचा थेट बोजा आपल्या शेतकऱ्यांवर पडणार आहे आणि तो नेहमीच पडत असतो. त्यामुळं नाफेडची विक्री नेमकी कधी होणार आहे त्यापेक्षा देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचे दर कसे सुधारतील, शेतकऱ्यांना चांगला रेट कसा मिळेल यावर उपाययोजना आखणं गरजेचं आहे. आता सरकारनं एकीकडं वीस लाख टनांची खरेदी केली आहे, वीस लाख टनासाठी सरकारनं हमीभाव दिला आहे, परंतु या वीस लाख टनाला हमीभाव देताना सरकारनं उरलेल्या शंभर लाख टनांवरती दबाव आणून ठेवला असं देखील म्हणायला हरकत नाही आहे. आता सरकार काही सोयाबीनचं गाळप करणार नाही आहे, तशी प्र तशी प्रोसेस किंवा तशी काही सोय सरकारकडे नाही आहे. परंतु सरकार देशातून सोयाबीनची निर्यात होण्यासाठी अनुदान देऊ शकत होतं, परंतु सरकारनं तसा निर्णय घेतला नाही. निर्यातदारांचं असं म्हणणं आहे की सरकार असा निर्णय दे असे निर्णय घेण्याची शक्यता देखील कमीच आहे. त्यामुळं या पुढच्या काळामध्ये नाफेडची विक्री नेमकी कधी होणार आहे त्यापेक्षा महत्त्वाचं आहे की नेमकं सरकार सोयाबीनच्या दरवाढीसाठी नेमकं काय करणार आहे आणि पुढच्या हंगामामध्ये जर समजा अशी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता असेल तर सरकारची तयारी काय आहे याचा विचार करणं गरजेचं आहे. आता सरकारने जर उद्योगांना खरंच शेतकऱ्यांचा विचार करायचा असेल तर शेतकऱ्यांच्या हातात किमान हमीभाव पडेल याची सोय व्हायला हवी असं काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आता एकंदरीतच गेले सहा महिने सोयाबीनवरून जे काही एक परिस्थिती निर्माण झाली आहे, सोयाबीनच्या बाजारामध्ये जो काही दबाव दिसून आला आहे आणि या दबावाला तोंड देण्यासाठी सरकारनं जे काही धोरणं आखले याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.